प्रति माननीय आरोग्य अधिकारी, पुणे महानगरपालिका, पुणे. विषय: झिक्का, मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनियावर कधी उपाययोजना करणार? माननीय महोदय, राष्ट्रवादी अर्बन सेल पुणे शहर आपल्या निदर्शनास आणून देतो की मागील काही दिवसांपासून मच्छर चावल्यामुळे नागरिकांना झिक्का, मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया यांसारखे भयानक आजार सर्वसामान्य नागरिकांमध्ये होत आहेत. यामध्ये पुणेकरांचे बळी जाऊ लागले आहेत. नुकत्याच सहकारनगर परिसरामध्ये एका महिलेचा मृत्यू सुद्धा झाला आहे. पुणे महानगरपालिका प्रशासन आपल्या अपुऱ्या सुविधा आणि ढिसाळ कारभारामुळे सर्वसामान्य जनतेचे अजून किती बळी घेणार? आपण तात्काळ यावर उपाययोजना न केल्यास आम्ही राष्ट्रवादी अर्बन सेल पुणे शहर यांच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. या संदर्भात खालील प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे: तक्रार दिली तरच औषध फवारणी होते, सरसकट औषध फवारणी करणे. तातडीने निविदा प्रक्रिया राबवून मनुष्यबळ उपलब्ध करून द्यावे. जोपर्यंत निविदा प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत आरोग्य कोटीचे कर्मचाऱ्यांचा उपयोग करून घेण्यासंदर्भात सर्व वार्ड ऑफिसर यांना पत्र देणे. याप्रसंगी माझ्यासह गणेश नलावडे, नितीन जाधव, स्वप्नील दुधाने, वैजनाथ वाघमारे, मदन वाणी, अमोल ननावरे, अमोल परदेशी, ऋषिकेश भुजबळ, प्रतीक खोपडे, संतोष कांबळे, तेजस मिसाळ, गणेश तागुंदे, निलेश पवार, महादेव जाधव उपस्थित होते. आपलाच नितीन कदम, अध्यक्ष, राष्ट्रवादी अर्बन सेल पुणे शहर. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी शैलेश सोनावणे, पुणे.